थोडंसं वेगळ्या प्रकारे वागून बघूया का? नक्कीच बरं वाटेल. आजमावून बघूया का? माझं कसं होईल? त्याच त्या उद्याच्या चिंता. असं व्हायला नको होतं. मनी बोचते तीच ती खंत. आजचा दिवस मी मस्त जगणार असा स्टँड घेऊन बघूया का? ध्येयाच्या पाठीमागे आपली सतत धावाधाव, व्याप आणि त्रास वाढवूनच घेतला आपण. काय चूक काय बरोबर, खरं खोटं करण्याच्या नादामध्ये संघर्ष वाढतो, नाती दुरावतात. होतं की नाही असं सांगा मला. फक्त एका दिवसासाठी सर्वच व्याप सोडून बघूया का? नक्कीच बरं वाटेल. आजमावून बघूया का? जेव्हा फारसं काही नुकसान होणार नसेल त्यावेळेला इतरांची चुकीची कल्पना सुद्धा काय मस्त आयडिया आहे, पण मनापासून हा, मनापासून म्हणजे आधी मनाला पटवायचं आणि मग बोलायचं, खोटं खोटं नव्हे. ओके. इतरांची चुकीची कल्पना सुद्धा काय मस्त आयडिया आहे असं म्हणून बघूया का? थोडंसं वेगळ्या प्रकारे वागून बघूया का? नक्कीच बरं वाटेल. आजमावून बघूया का?